Washim जिल्ह्यात नगर परिषदेच्या निवडणुकीला चांगलाच वेग आला आहे. उमेदवारी अर्ज भरण्याकरिता एक दिवस शिल्लक असताना वाशिम नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज भाजपकडून इच्छुक उमेदवारांकडून अर्ज भरण्याकरिता मोठी गर्दी होत असल्याचे चित्र आहे. विशेष म्हणजे या संपूर्ण प्रक्रियेत महिलांची उपस्थिती लक्षणीय प्रमाणात अधिक असल्याचं स्पष्ट होत आहे. वाशिम नगरपालिकेत भाजपच्या वतीने राजू काळे यांची निरीक्षक म्हणून निवड करण्यात आली आहे. जिल्हा निवडणूक प्रभारी राजू पाटील हे स्वतः संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहेत. आतापर्यंत 32 वार्डाकरिता 300 पेक्षा अधिक अर्ज दाखल झाले असून विशेषतः 7 आणि 11 क्रमांकाच्या वार्डमध्ये उमेदवारांची सर्वाधिक गर्दी पाहायला मिळत आहे. महिलांच्या अर्जाचे प्रमाण सुद्धा यावेळेस मोठ्या प्रमाणात वाढल्याचे दिसून येत आहे.
मी सौ कविता परमेश्वर खराट, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष, भाजपा. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाची प्रक्रिया इथे सुरू आहे. तर बऱ्याच प्रभागातून नगरपालिकेसाठी अर्ज आलेले आहेत. तर यामध्ये महिला सर्वाधिक जास्त म्हणजे उत्साहित आहे की भाजपा त्यांना न्याय देईल आणि त्यांना बराच विश्वास आहे भाजपावर. तर त्यासाठी महिला प्रभाग क्रमांक 7 आणि 11मधून अतिशय जास्त प्रमाणामध्ये महिलांची गर्दी दिसून येते आणि भाजपा त्यांना नक्कीच न्याय देईल यासाठी आनंद आहे की सर्व महिला समोर आल्या, त्याबद्दल धन्यवाद.